नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार बघा 25 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये काय बदल होणार. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं आहे कांद्याच्या बाजारभावामध्ये सरासरी बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे जुन्नर असेल, सरासरी बाजारभाव जो 1500 ते 2000 होता आता 2000 2500 रुपयापर्यंत आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, कांदा असेल यांच्या बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आता कांद्याचा बाजारभाव किती वेग धरणार आहे हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. 25 ऑगस्ट नंतर महाराष्ट्रामध्ये कांदा साधारणपणे 2500 ते 3000च्या घरात जाणार आहे असा आमचा अंदाज आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. सुरुवातीला बघूया कांद्याच्या सध्याची परिस्थिती. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर मार्केट असेल, पुणे जुन्नर मार्केट असेल, आळेफाटा मार्केट असेल, या सर्व ठिकाणी आत्ता 1500 ते 2500 2600 रुपयापर्यंत कांदा बाजार आहे. परंतु येत्या काही दिवसाचा विचार जर केला तर बांगलादेश निर्यात जर सुरळीतपणे चालू राहिली तर मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे का कर्नाटकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा आपला निर्यात व्हायला सुरुवात झाली आहे. मग कांदा 3000वर जाऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. सध्या पाऊस पण मोठ्या प्रमाणात झालेला आहे, याच्यामुळे आता शेतकरी वर्ग लवकर काचाळी फोडणार नाही, त्यामुळे कांद्याची आवकसुद्धा थोडीशी कमी असणार आहे. महाराष्ट्रात यावर्षी जर आपण बघितलं तर कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. 2500 ते 3000च्या दरात जाऊ शकता. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण जर विचार केला तर सध्या कांदा बाजारभाव गेल्या 3-3.5 महिन्यापासून कांदा निर्यात थांबवली होती, परंतु आता बांगलादेशने कांदा निर्यात चालू करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला कांदा हा मोठ्या प्रमाणात आता बांगलादेशमध्ये जाणार आहे. सध्याचा दर बघितला तर महाराष्ट्रामध्ये 200 मेट्रिक कांदा टन आयात करण्याची परवानगी बांगलादेशने दिली आहे. परंतु आता भारताची निर्यात क्षमता जर बघता ही जी काय आहे ही कमी आहे. मोठ्या प्रमाणात कांदा महाराष्ट्रातला बांगलादेशला गेला तर साधारणपणे 13 डिसेंबर 2025 पर्यंत ही आयातबंदी आता बांगलादेशने उठवली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात कांदा आपला महाराष्ट्राचा कांदा हा बांगलादेशला जाऊ शकतो. बांगलादेशला जर कांदा गेला तर मोठ्या प्रमाणात तिथल्या मार्केटमध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळू शकतो. 2024-25मध्ये बांगलादेशला तब्बल 4.80 लाख मेट्रिक टन एवढा कांदा दिला, म्हणजे साधारणतः 1724 कोटी रुपयांचं परतीय चलन मिळालं होतं. म्हणजे 40% बांगलादेश आपला कांदा खरेदी करत असतो. परंतु आता जर बघितलं सध्या 200 टन जरी असला तरी येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात परकीय जे काही निर्यात आहे ही मोठ्या प्रमाणात होऊन महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजार मिळेल यात काही शंका नाही. सध्या जो दर 2200 2300 2500 रुपये आहे हा 3000 3500 रुपये मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कांद्या बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, लासलगाव असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, मालेगाव असेल, कळवण असेल, दिंडोरी असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणी सध्या 2500पर्यंत बाजारभाव आहे. नागपूरच्या असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या ठिकाणी काही ठिकाणी 2600 2700. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे कांदा मार्केट रेट आहे यामध्ये सोलापूरचा बाजारभाव समाविष्ट असतो. सोलापूर बाजारभावाचा विचार जर केला तर सोलापूर बाउंड्रीच्या जवळ आहे. या ठिकाणी बाहेरच्या राज्यामध्ये कांदा सहजपणे पाठवता येत असतो, त्यामध्ये तिथे चांगला बाजारभाव असते. महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेमध्ये येत्या काही दिवसामध्ये 2500 ते 3000 बाजारभाव नक्की असणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? रोजचा कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, टोमॅटो असेल यांची लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव हा वाढण्यास सुरुवात झाली आहे. सरासरी बाजारभाव जवळ 15 ते 18 20 रुपयापर्यंत होता, आता 20 ते 22 रुपयामध्ये. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये 25 ते 30 रुपये सरासरी सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव होणार आहे. यातलं पहिलं कारण बांगलादेश निर्यात आहे. दुसरं कारण का पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, यामुळे या सीझनच्या लागवडीवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कर्नाटकला कांदा हा मोठ्या प्रमाणात जाणार आहे. कर्नाटकला कांदा गेल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात आता बाजारभाव मिळू शकतात. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा निर्यातक्षम देश जो आहे आपला तो आहे दुबई. दुबईला जर मोठ्या प्रमाणात समुद्रमार्गे वाहतूक जर सुरू झाली तर कांद्याचे दर स्थिरावण्यास काही अडचण नाही, 25, 30, 35 रुपयापर्यंत सुद्धा. आता त्याच्यामध्ये आणखी एक उदाहरण असं आहे की श्रावण महिनासुद्धा महाराष्ट्रात संपला आहे, त्यामुळे इथून पुढे आता पाऊस थोडासा कमी होणार आहे, यामुळे समुद्रमार्गे मार्केटसुद्धा वाहू मार्केट सहज चालू होऊ शकतं. महाराष्ट्रातील कांदा हा निर्यात जर जास्त प्रमाणात झाला तरच इथल्या कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळू शकतात. कांद्याची मागणी असेल, पुरवठा असेल, कांद्या निर्यात असेल, यामुळेच कांद्याचं मार्केट उठलं तर लवकरात लवकर वाढण्याची शक्यता आहे. साधारणपणे या त्या काही दिवसामध्ये 2500 ते 3000पर्यंत बाजारभाव असतील असं मार्केटमधील व्यापारी वर्गाचं तसेच शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा मार्केट रेट लेटेस्ट, कांदा बाजारभावाचे आजचे अपडेट, कांदा बाजाराविषयी सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.